देशभरातून शिक्षणासाठी पुण्यात येणाऱ्या विद्यार्थिनींकरता पोषक आणि संतुलित आहाराची सुविधा नामदार चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकारातून जिव्हाळा फाउंडेशनचा उपक्रम. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्यातले 750 यात्रेकरू विशेष रेल्वेनं अयोध्येकडे रवाना. कोकणातल्या गुहागर तालुक्यात गिमवी गावात झोलाई देवीचा शिमगोत्सव उत्साहात संपन्न, मोठ्या संख्येनं भाविकांचा जत्रेत सहभाग. रायगड जिल्ह्यातल्या समुद्रामध्ये चालू असलेल्या डिझेल तस्करीला आळा घालण्याकरता समुद्रकिनारी गस्ती वाढवण्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या पोलिसांना सूचना. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळमधील बाबा वर्दम थिएटर्स आणि आरती प्रभू कला अकादमी या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने दिला जाणारा यंदाचा आरती प्रभू पुरस्कार नाटककार प्रशांत दळवी यांना प्रदान. आणि जागतिक महिला दिनानिमित्तानं स्वच्छ आणि आरोग्य क्षेत्रात योगदान देणाऱ्या आशा स्वयंसेविकांचा जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर आणि ग्रामविकास संस्थेमार्फत सन्मान.